आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260400.
सरला बेटाचे विश्वस्त तसेच अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेंद्रशेठ गोडगे पाटील यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या वतीनं आज पुणे येथे उत्साहात साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी शिवशाहीर हरिभक्तपरायण शरद महाराज ढवळे, जनसंवाद चॅनलचे संपादक पत्रकार दत्ता घोलप, नाशिक पशु वैद्यकीय विमा प्रतिनिधी नंदकुमार दिघे, सामाजिक कार्यकर्ते निलेश दिघे, सायली उद्योग समूहाचे संतोषराव शेळके, शेतकरी संघटनेचे अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्ष गणेशजी दिघे, इंजिनियर सचिन दिघे, इंजिनियर देवीचंद दिघे, जनसंपर्क अधिकारी शंकर दिघे, शुभम दिघे, स्वप्नील गोडगे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वच मित्रपरिवाराच्या वतीनं महेंद्रशेठ गोडगे पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहे.
आज आपल्या सर्वांचे लाडके आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये हिरारीनं सहभाग घेणारं लाडकं व्यक्तिमत्व, आमचे लाडके देवदूत सन्माननीय महेंद्र शेठजी गोडगे साहेब यांचा या ठिकाणी वाढदिवस संपन्न होतो आहे. पुणे या ठिकाणी आम्ही येऊन सर्व मित्रपरिवार, दत्ताभाऊ घोलप असतील, नंदूभाऊ दिघे असतील, त्याचबरोबर निलेशभाऊ दिघे, गणेश दिघे सर, शुभम दिघे, शेळके साहेब, आम्ही सर्व मित्रपरिवार आणि नवदुर्गा तरुण मित्र मंडळाच्या वतीनं साहेबांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. पांडुरंगाला विनंती करतो की आमच्या साहेबांचं आयुष्य भरभराट होऊ दे आणि त्यांच्या हातून अशीच गोरगरीब जनतेची सेवा घडू दे, हीच भगवंताकडे विनंती करतो. रामकृष्ण.
तळेगाव परिसरातील आणि संगमनेर तालुक्यातील आमचं लाडकं व्यक्तिमत्व नव्हे तर आमचे मित्रच महेंद्र पाटील गोडगे यांचा आज वाढदिवस या ठिकाणी संपन्न करत आहोत. आणि आजचा हा वाढदिवस संपन्न करत असताना आमच्या संगमनेर तालुक्यातील तळेगाव परिसरातील आम्ही सर्व त्यांचे बालमित्र या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. खऱ्या अर्थाने तळेगाव परिसरात ज्यावेळेस अहमदनगर जिल्हा परिषदेचे सदस्य महेंद्र शेठ झाले, त्यानंतर खऱ्या अर्थाने एक बहुआयामी विकास आणि विकास काम करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं.
माणूस कोणताही असो, कसाही असो, परंतु त्याचं कार्य फार महत्त्वाचं असतं. कर्तृत्वाने तो मोठा होत असतो आणि म्हणूनच आपला प्रत्येक दृष्टिकोन हा कर्तृत्वाचा आणि विकासाचा कामाचा असा होतो. त्यांनी त्या ठिकाणी बरोबर अगदी चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच संगमनेर तालुका झाला तसंच तळेगाव झालं, या परिसराला खराच विकासाची गंगा त्यांनी त्या ठिकाणी आणली आणि आज त्यांचा वाढदिवस साजरा संपन्न करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. त्यांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा आपल्या वतीने देतो, तळेगाव परिसराच्या वतीने देतो, तळेगाव
आपल्या तळेगाव गटाचे जिल्हा परिषद सदस्य, आमचे मार्गदर्शक, आमचे नेते आदरणीय महेंद्र शेठ गोडगे पाटील यांचा वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस सर्व मित्रपरिवार, तळेगावातील सर्व आमचे युवक मित्र यांच्या वतीनं आज या ठिकाणी साजरा होत आहे. खऱ्या अर्थाने एक तळेगाव परिसरातील गावाचा एक विकासाचा जर चेहरा जर बदलला असेल तर ते ह्या व्यक्तिमत्वामुळं बदललेला आहे. आणि कुठलाही माणूस असेल, पक्ष असेल, इतर कुठलाही कार्यकर्ता असेल, कधी त्यांनी मतभेद कधी केला नाही. प्रत्येकावरती अगदी छोटा मोठा कार्यकर्ता असेल, त्याचा वाढदिवस असेल, कायम स्वतःहून फोन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. अशा या आदरणीय व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला सर्वांना आनंद आहे आणि आज त्या या ठिकाणी सर्वांच्या वतीनं संपन्न झाला, त्याबद्दल मी सर्वांच्याच वतीनं पुन्हा एकदा त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्यही या ठिकाणी चांगलं व्हावं आणि पुन्हा नव्याने आमच्या तळेगाव गटासाठी त्यांनी भरभरून काम करावं. खऱ्या अर्थाने अशा व्यक्तिमत्वाची खूप मोठी गरज आहे. या शुभेच्छा मी भगवंतचरणी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आपले तळेगाव गटाचे जिल्हा परिषद सदस्य, प्रतिष्ठित उद्योजक, आमचे मार्गदर्शक, नेहमीच प्रत्येकाच्या सुखदुःखात हिरिरीने सहभागी असणारे आपले सर्वांचे आदरणीय नेतृत्व श्री महेंद्र शेठ गोडगे साहेबांचा आज जन्मदिवस. आज त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण तळेगाव आणि इतर आजूबाजूच्या परिसरातून उपस्थित आहेत. आम्ही मित्रपरिवार पुण्यातून आज साहेबांना खास शुभेच्छा देण्यासाठी आलोय. साहेबांचं आरोग्य निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो साहेबांना, हीच या निमित्ताने मी शुभेच्छा व्यक्त करतो.